नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात हैद्राबाद गॅझेट आणि हे असं तर नाही ना अशा पद्धतीचं थंबनेल वापरून, अशा पद्धतीची टॅगलाईन वापरून मी हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे हैद्राबाद गॅझेट लागू तर करायचं आहे, परंतु त्याचं श्रेय जरांगे पाटील यांना मिळू नये असं तर काही झालेलं नाही ना, आणि म्हणून कदाचित हे वेगळं काहीतरी राजश्री राठोड यांचं आंदोलन उभं करण्याचा एक कृत्रिम प्रयत्न तर झालेला नाही ना, अशा पद्धतीचं विश्लेषण आणि याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. <clears throat> जवळपास 2 महिन्यांपूर्वी कदाचित असं झालेलं तर नाही ना की हैद्राबाद गॅझेट आता लागू करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. हैद्राबाद गॅझेट लागू तर करायचं आहे, मात्र याचं श्रेय जरांगे पाटील यांना मिळू द्यायचं नाही अशा पद्धतीचा तर काही विचार झालेला नाही ना, अशी शंका घ्यायला फार मोठा वाव आहे. अशी शंका घ्यायला अनेक मुद्दे आत्ता उपस्थित आहेत आणि ज्या राजश्री राठोड यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे त्याच्यामधले अनेक कांगोरे समोर येताना दिसत आहेत, अनेक व्हायरल कॉल आपल्यासमोर येत आहेत, रेकॉर्डिंग आपल्यासमोर येत आहेत, अनेक पुरावे आपल्यासमोर येत आहेत. त्या स्वतः भाजपाच्या पदाधिकारी आहेत हे सुद्धा आपल्यासमोर आलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपल्यासमोर आलेल्या आहेत. तेव्हा मी जे परत परत असं म्हणत नाही की याच्यामध्ये काही ना काहीतरी शिजत आहे का, याच्यामध्ये जसं हिंदीमध्ये असं बोललं जातं की दाल में कुछ काला है, असं तर काहीतरी नाही ना, अशी शंका घ्यायला निश्चितपणे वाव आहे. एक दोन जेव्हा हे वर्षभरापासून हे आंदोलन सुरू आहे, मनोज जरांगे पाटीलांनी संपूर्ण रान उठवलेलं आहे, पेटवलेलं आहे, हे आंदोलन सुरू आहे आणि याची जी मुख्य जी धग आहे ती मराठवाड्यामध्ये आहे. आणि जेव्हा सरकारच्या असं लक्षात आलं की आता हे आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही किंवा मराठवाड्यामध्ये हे अशा पद्धतीचं आरक्षण दिल्याशिवाय किंवा हैद्राबाद गॅझेट लागू केल्याशिवाय आता पर्यायच राहिलेला नाही आणि आता हे द्यावंच लागणार आहे. मात्र हे देत असताना जरांगे पाटील यांना महत्त्व न देता किंवा याचं श्रेय मिळू द्यायचं नसेल तर आपल्याला काही करता येईल का, असा तर काही विचार झालेला नाही ना. त्याच्यामुळे अशा अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मी टॅगलाईन वापरलेली आहे हे की हे असं तर नाही ना. याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक कांगोरे आहेत. मग असा तर विचार झालेला नाही ना की गॅजेट तर लागू करायचं आहे, हैद्राबाद गॅझेट लागू तर करायचं आहे, मात्र याचं श्रेय जरांगे पाटील यांना मिळू द्यायचं नाही आणि असं जर मिळू द्यायचं नसेल तर मग आपल्याच पक्षातील कुठला तरी एखादा पदाधिकारी समोर येतोय का, उपोषण करतोय का, म्हणून मग कदाचित या ज्या कुणी आहेत राजश्री राठोड या भाजपच्या पदाधिकारी आहेत, कुठल्या तरी एका तालुक्याच्या त्या अध्यक्ष आहेत. ते भले त्या आज जरी म्हणत असतील की मी त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, मात्र त्यांचा भाजपाशी संबंध होता का? तर हो, एका तालुक्याचं अध्यक्षपद जेव्हा एखाद्या व्यक्तीला दिलं जातं तेव्हा त्या व्यक्तीचा त्या पक्षाशी फार मोठा संबंध आलेला असतो, फार ओळखी असतात, त्यांचा सहभाग अनेक कार्यक्रमामध्ये असतो आणि अनेक वर्ष काम केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं कुठलं तरी एक मोठं पद त्या व्यक्तीला दिलं जातं. तेव्हा राजश्री राठोड जरी म्हणत असतील की माझा त्या पक्षाशी काही संबंध नाही, मात्र संबंध नाही असं फक्त म्हणून चालणार नाही. तुम्ही एका पक्षाच्या तालुका अध्यक्ष होता आणि तालुका अध्यक्ष पद हे मिळवण्यासाठी <clears throat> फार मोठं काम असणं अत्यंत आवश्यक असतं किंवा तुमचं काम अनेक वर्ष त्या तालुक्यामध्ये असणं आवश्यक असतं. तर राजश्री राठोड या एका तालुक्याच्या <clears throat> BJPच्या अध्यक्ष होत्या. त्यानंतर राजश्री राठोड खरं म्हणजे ह्या जरी स्वतःला मराठा समजत असतील तरी त्या मराठा आहेत का नाही का याचा फार मोठा उहापोह झालेला आहे. आणि त्यांचं जे राठोड नाव आहे त्यांचं जे प्रॉपर जिल्हा बीड आहे, तर बीडमध्ये राठोड आडनावाची लोकं कुठल्या जातीची आहेत हे मी मुळीच सांगणार नाही किंवा त्या पद्धतीनं मी विश्लेषण करणार नाही. मात्र राठोड हे आडनाव मराठा समाजामध्ये नाही हे मी खंबीरपणे सांगत आहे किंवा 100% विश्वासाने सांगत आहे. आणि राठोड हे आडनाव बीडमध्ये मराठा समाजाचं नाही हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, याबद्दल मी माहिती देऊ शकतो. मग आता ह्या जर मराठा समाजाच्या नसतील <clears throat> आणि तरीही मग त्या मराठा समाजासाठी नेमकं अशा पद्धतीचं आंदोलन का करत आहेत, अशा पद्धतीचं उपोषण, तेही आमरण उपोषण नेमकं का करत आहेत, हाही प्रश्न त्यांच्यावरती आहे. दुसरं असं की जेव्हा त्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली तेव्हा जाणून बुजून त्यांचं राठोड हे आडनाव लपवून त्यांचं उमरे हे आडनाव लावलं गेलं. उमरेच्या नंतर त्यांना अजून एक आडनाव पुढे जोडलं गेलं, ते म्हणजे पाटील. मग हे असं तर नाही ना की जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील म्हणजे मनोज आणि जरांगे यांच्यानंतर त्यांचं पाटील लावलं जातं. मग त्याच पद्धतीनं इथंही हा प्रयत्न झालेला नाही ना, म्हणून मी टॅगलाईनच ही वापरलेली होती की हे असं तर नाही ना. याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत, अनेक त्याला फाटे फुटणारे आहेत. आणि त्यांचं मग नाव नामकरण राजश्री उमरे आणि पुढे पाटील म्हणजे या मराठा समाजाच्या आहेत आणि त्यांच्यावरती कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये म्हणून तर हे झालेलं नाही ना, आणि त्यांचं नाव राजश्री उमरे पाटील असं तर लावलेलं गेलेलं नाही ना. त्यानंतर मग त्यांचं आडनाव अशा पद्धतीनं लावलं गेलं, त्या मराठा समाजाच्या आहेत असं भासवलं गेलं. मग त्यांचं उपोषण सुरू झालं. उपोषणाचं ठिकाण त्यानंतर छत्रपती संभाजीनगर हेच निवडलं गेलं. का निवडलं गेलं याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे, कारण त्यांचा जिल्हा हा छत्रपती संभाजीनगर नाही, त्यांचा जिल्हा वेगळा आहे, त्या बीडमधील आहेत. अशा पद्धतीच्या चर्चा अनेक ठिकाणी आलेल्या आहेत किंवा अनेक व्हिडिओ कॉल किंवा कॉल रेकॉर्डिंग समोर आलेले आहेत. त्यामध्ये त्यांचं जे गाव आहे, मूळ गाव आहे, ते बीड जिल्ह्यामध्ये आहे अशा पद्धतीची माहितीसुद्धा आपल्यापर्यंत आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याच गावाच्या जवळ कुठेतरी त्यांचं गाव आहे, बीडमधले आहेत. मग त्यांनी उपोषण खरं तर बीडमध्ये करायला हवं होतं, मग त्यांनी छत्रपती संभाजीनगर हाच जिल्हा का निवडला? मग असं तर नाही ना की कदाचित 17 सप्टेंबर हा दिवस खरं म्हणजे मराठवाडा मुक्ती दिन आहे आणि मराठवाडा मुक्ती दिनाच्या काही दिवस अगोदर एक उपोषण सुरू करायचं, उपोषण करण्यासाठी कोणाला तरी तयार करायचं, एक आंदोलन उभं करायचं. मी हे जे सांगत आहे त्याला अनेक कांगोरे आहेत, अनेक पुरावे उपलब्ध झालेले आहेत, अनेक कॉल रेकॉर्डिंग उपलब्ध झालेले आहेत, अनेक लोकांनी माहिती दिलेली आहे. मग मी आता थेट असं सांगतो की हे असं तर नाही ना की काही दिवसापूर्वी म्हणजे 17 सप्टेंबरच्या अगोदर काही दिवस, एक 15 दिवस जोपर्यंत तुम्ही आंदोलन करू शकता, उपोषण करू शकता, मग 15 दिवस तुम्ही उपोषणाला सुरुवात करायची. त्यानंतर मग एक वातावरण निर्मिती करायची, त्या ठिकाणी काही झेंडे घेणारी लोकं, काही घोषणा देणारी लोकं उभी करायची. हे आंदोलन थोडंसं वातावरण निर्मिती करून त्याला थोडं मोठं स्वरूप आणण्यासाठी प्रयत्न करायचा. हे आंदोलन मोठं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही मंत्र्यांनी भेटी द्यायच्या, काही आमदारांनी भेटी द्यायच्या, काही भाजपच्या खासदारांनी भेटी द्यायच्या. भेटी देऊन एक वातावरण निर्मिती केल्याच्या नंतर 17 सप्टेंबरपर्यंत दम धरायचा आणि 17 सप्टेंबरला मग मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं फार मोठा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करायचा. आयोजित केल्याच्या नंतर मग त्यांनी या ज्या उपोषणकर्त्या आहेत त्यांची भेट घ्यायची आणि त्या ठिकाणी मग जाहीर करायचं की आम्ही तुमचं उपोषण पाहून आम्ही हैद्राबाद गॅझेट लागू करत आहोत आणि याचं श्रेय राजश्री उमरे पाटील यांना दिलं जात आहे. अशा पद्धतीनं जर तर हे सगळं चित्र उभं केलं जात नाही ना, ही शंका घ्यायला फार मोठी जागा आहे. आणि म्हणूनच मी जी टॅगलाईन वापरलेली होती ती अशी होती, हे असं तर नाही ना. कारण अशा पद्धतीनं शंका घ्यायला फार मोठ्या जागा आहेत. यातल्या बऱ्याचशा जागा मी मांडलेल्या आहेत, बरेचसे मुद्दे मी मांडलेले आहेत आणि अजूनही माझ्याकडे भरपूर मुद्दे आहेत. त्याचं कारण असं की एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, ज्याच्यामध्ये एक कुणीतरी वक्ते आहेत आणि त्या वक्त्यांना कॉल केला गेला की तुम्ही या उपोषणस्थळी या आणि स्टेजवरून असे मुद्दे मांडा, घोषणा द्या, तुम्हाला पैसे मिळतील, मलाही पैसे मिळालेले आहेत, अशा पद्धतीची ती कॉल रेकॉर्डिंग होती. तुम्ही जरांगे पाटलांसोबत काम करत आहात, तुम्हाला पैसा मिळण्याशी मतलब आहे, तुम्ही फक्त या ठिकाणी या, तुम्ही फक्त वक्ते म्हणून या, तुम्ही बोला, हे मुद्दे मांडा, घोषणा द्या, हे अमुक अमुक व्यक्तीचं आंदोलन आहे, कुणीतरी राजश्री राठोड आहेत, त्या उपोषण करत आहेत, त्या मराठा समाजामधील आहेत, अशा पद्धतीची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. मग याचा अर्थ सरळ सरळ आहे की हे सगळं मॅनेज केलेलं आहे, भाजपाच्या माध्यमातून हे मॅनेज करण्याचा प्रयत्न होत आहे आणि भाजपाच्या एका पदाधिकाऱ्याला पुढे करून अशा पद्धतीनं आंदोलन, एक समांतर आंदोलन उभं करून 17 सप्टेंबरच्या दिवशी मग त्याचं सगळंच्या सगळं श्रेय या राजश्री राठोड यांना देण्याचा प्रयत्न किंवा मनोज जरांगे पाटील यांना हे श्रेय न मिळवून देण्याचा प्रयत्न, हे असं तर नाही ना, अशा पद्धतीचा प्रश्न परत एकदा उपस्थित होतो. माझ्याकडे अजून एक कॉल रेकॉर्डिंगचं विश्लेषण आहे. एक कॉल रेकॉर्डिंग आहे ते गेवराईमधील कुणीतरी एक शिक्षक आहेत की ज्यांनी जवळपास 50-52 हजार रुपये या राजश्री राठोड यांना दिलेले आहेत. त्यांनी राजश्री राठोड यांनी वेगवेगळी कारणं सांगून अशा पद्धतीने त्यांच्याकडून पैसे उकळलेले आहेत आणि त्यानंतर हा राजश्री राठोड त्या ठिकाणाहून फरार झाल्या. मग त्यांनी कुठल्या तरी एखाद्या एका राठोड आडनावाच्या मुलाशी लग्न केलं, त्यानंतर मग त्या गायब झाल्या. त्यानंतर मग त्या परत काही दिवस अशा पद्धतीने भाजपच्या पदाधिकारी राहिल्या आणि नंतर मग आता या आंदोलनात त्या उतरल्या. हाही प्रश्न आहे. याचा अर्थ सरळ सरळ होतो की मग भाजपाने किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांनी अशा पद्धतीनं मॅनेज करून काही पैसा उपलब्ध झाल्याच्या नंतर हे आंदोलन कृत्रिमपणे सुरू केलेलं आहे असं म्हणायला फार मोठा वाव आहे. आणि अशा पद्धतीचंच विश्लेषण आत्ता संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. सगळे न्यूज चॅनल अशाच पद्धतीने बोलत आहे. दुसरा अजून एक मुद्दा असा आहे की ह्या ज्या कोणी राजश्री राठोड आहेत यांनी यापूर्वी मराठा आंदोलनामध्ये कुठेही सहभाग घेतल्याची नोंद नाही. होय, मी हे वाक्य रिपीट करतोय की या ज्या राजश्री राठोड आहेत यांनी गेल्या एक वर्षापासून जे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, या आंदोलनामध्ये कुठेही सहभाग घेतल्याची नोंद कुठेही झालेली नाही. त्यांचा कुठलाही फोटो असा अपलोड झालेला नाही, उपलब्ध नाही. त्यांनाही विनंती आहे की जर त्यांच्याकडे उपलब्ध असेल तर त्यांनी तो आत्तापर्यंत दाखवायला हवा होता, किंवा त्यांची कोणी सहकारी असतील तर त्यांनीही तो प्रसिद्ध करायला हवा होता, तो प्रसिद्ध झालेला नाही. आणि त्यांची जी फेसबुकचं पेज आहे किंवा इतर काही इंस्टाग्रामचे काही पेजेस असतील किंवा रील्स असतील त्यावरती सुद्धा अशा पद्धतीनं कुठलाही व्हिडिओ, कुठलीही रील किंवा कुठलीही अशा पद्धतीची पोस्ट आत्तापर्यंत पोस्ट केली गेलेली नाही, हेही यातील सत्यबाब आहे. मग राजश्री राठोड यांनी नेमकं आत्ताच अशा पद्धतीने अचानकच एकदम आमरण उपोषण का केलं? तर मग ते कृत्रिमपणे तर केलं गेलेलं नाही ना, असं म्हणायला फार मोठा वाव आहे. दुसरं असं की ही जी जी लोकं या आंदोलनामध्ये आहेत ही कुठं ना कुठं तरी व्यक्त होताना दिसत आहे. अगदी गावखेड्यामधला एखादा छोटा व्यक्ती जरी असला आणि तो एखादा झेंडा घेऊन एखाद्या ठिकाणी जर आंदोलनामध्ये सहभागी झालेला असला तर त्याचा तो फोटो काढून तो स्वतः फेसबुकवरती टाकताना आपल्याला दिसलेला आहे, व्हॉट्सअपवरती टाकताना दिसलेला आहे, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवताना दिसलेला आहे किंवा रील्स बनवून अपलोड करताना दिसलेला आहे. असे हजारो लाखो पोस्ट, कोट्यवधी पोस्ट उपलब्ध आहेत. आंदोलनामधला प्रत्येक व्यक्ती अशा पद्धतीनं काही ना काहीतरी प्रयत्न करताना दिसलेला आहे. मग राजश्री राठोड अशा कुठल्या आंदोलक आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीची एकही पोस्ट केलेली नाही आणि अचानक तुम्ही एक दिवशी असं जाहीर करता की मराठा आरक्षणासाठी मी आमरण उपोषण सुरू करत आहे?
तुम्हाला आमरण उपोषण सुरू करायचं होतं तर तुमचा जिल्हा होता, तुमचा तालुका होता, तुमचं गाव होतं, इतर सर्व जिल्हे होते, तुम्ही नेमकं छत्रपती संभाजीनगरच का निवडलं? त्याचबरोबर 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती दिन आहे, त्यापूर्वी एक 10-15 दिवसच तुम्ही उपोषण का सुरू केलं? तुम्ही हेच औचित्य का साधलं? असं एक ना दोन अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आत्ता उपस्थित झालेले आहेत. आणि मग राहून राहून परत परत तो प्रश्न निर्माण होतो की हे असं तर नाही ना की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, भाजपाचे देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार या सगळ्यांचं मिळून असं तर काही ठरलेलं नाही ना की हैद्राबाद गॅझेट लागू तर करायचं आहे, ते 17 सप्टेंबर या दिवशी लागू करायचं आहे, मात्र याचं श्रेय जरांगे पाटील यांना मिळवून द्यायचं नाही आणि म्हणून मग कदाचित एक समांतर दुसरं एक उपोषण सुरू करायचं. उपोषण सुरू करून त्याचं ठिकाण नेमकं छत्रपती संभाजीनगर ठेवायचं, त्यातही त्यातला जो मुख्य एरिया आहे तो क्रांती चौक, त्या ठिकाणी त्यांचं उपोषण सुरू करायचं. मग त्या ठिकाणी काही आंदोलक उभे करायचे, घोषणा द्यायच्या, काही वक्ते त्या ठिकाणी उभे करायचे आणि एक वातावरण निर्मिती करायची. मग सुरुवातीला काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्याला भेट द्यायची, नंतर मग काही आमदारांनी भेट द्यायची, काही खासदारांनी भेट द्यायची, काही मंत्र्यांनी भेट द्यायची, उपोषण सोडण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि मग तो जेव्हा 17 सप्टेंबर जवळ येईल तेव्हा मग 17 सप्टेंबरच्या दिवशी स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करायचा, फार मोठं भाषण करायचं आणि मग भाषण करून उपोषणस्थळी जाऊन आणि मग त्या ठिकाणी जाहीर करायचं की आम्ही हैद्राबाद गॅझेट लागू करणार आहोत आणि याचं श्रेय राजश्री राठोड यांनी हे जे उपोषण केलेलं आहे, आमरण उपोषण केलेलं आहे, त्यांच्यामुळेच आम्ही अशा पद्धतीचं गॅझेट लागू करत आहोत आणि मग याचं श्रेय आम्ही राजश्री राठोड यांना देतो. अशा पद्धतीचं तर काही ठरलेलं नाही ना, असा प्रश्न उपस्थित होण्यासाठी अनेक मुद्दे आहेत. मी त्यातले फार थोडे मांडलेले आहेत. माझं मत असं आहे की याच्यासारखे हजारो मुद्दे अजून उपस्थित आहेत. त्या कुणाच्या संपर्कात होत्या, त्यांचा मोबाईल चेक करण्याची आवश्यकता आहे, त्यांनी कुणाला कॉल केलेले होते, कुणाच्या संपर्कात होत्या, त्यांना कुणी कुणी मार्गदर्शन केलेलं होतं, कशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं होतं, त्यांच्या संपर्कात नेमकी कोण कोण लोकं होती, त्यांचं बोलणं काय काय झालेलं होतं, कशा पद्धतीनं. माझं तर असंही मत आहे की त्यांच्या संपर्कातील इतर लोकांची जी बँक खाती आहेत तीही तपासण्याची आवश्यकता आहे. स्वतः राजश्री राठोड यांचं बँक खातंसुद्धा तपासण्याची गरज आहे. त्यांच्या खात्यामध्ये कुठून कुठून निधी उपलब्ध झालेला आहे, कशा पद्धतीने उपलब्ध झालेला आहे, याची सगळ्याची जर चौकशी जर केली तर निश्चितपणाने मी असं म्हणत आहे की हे असं तर नाही ना, याच्यातील अनेक प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. मात्र अशा पद्धतीचं तपास जेव्हा होईल तेव्हा अशा पद्धतीची उत्तरं मिळू शकतात. मात्र हा मी जे विश्लेषण केलेलं आहे यामध्ये अशा पद्धतीची शंका घ्यायला फार खूप जास्त जागा उपलब्ध आहेत हे मात्र निश्चित. माझं विश्लेषण खरोखर जर आपल्याला आवडलं असेल तर विनंती आहे की कृपया माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.